राजगुरू सहकारी बँकेची आज बैठक झाली, खेळीमेळीचे वातावरण झाली, थोडा गदारोळ झाला, नक्की काय वाटतं आपल्याला?
आता मीटिंगमध्ये ठीक आहे, मीटिंगमध्ये सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, काही गोष्टी झाल्या नाहीत. अशा गोष्टीच्यामध्ये मीटिंगमध्ये ज्या ज्या सभासदांचे प्रश्न असतील ते सगळे मार्गी लागणं पाहिजे होते. ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारले त्या सगळ्यांची उत्तरं मिळणं काय अपेक्षित होतं, काय भेटले नाहीत, काय भेटलेत.
विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे.
हां हां
विद्यमान आमदार दिलीप मोहिते यांनी जोरदार तयारी केली आहे.
त्यांनी सांगितलं मी उभं राहणार नाही, सगळ्या तालुक्याने ऐकले, त्यामुळे ते मला वाटत नाही उभे राहतील. ते फक्त म्हणतात उभं राहायचं, ते कोणतरी दुसरा राष्ट्रवादीचा एखादा आमच्या दिनेश शेठ सारखा कार्यकर्ता देऊन उभं करतील, पण ते उभं राहणार नाहीत.
त्यांना आम्ही आमच्यासारखे कार्यकर्ते म्हणते उभे राहा म्हणून,
काय होतं, कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
नाही नाही नाही, ते उभं राहत नाहीत.
म्हणून ते उभे राहणार आहेत.
शेवटी आमदाराच्या मनावरच थांबायचं का ते उभं राहायचं का ते
त्यांना त्यांचा पराभव दिसतोय, त्यामुळे ते उभं राहणार नाही 100%.
अजित पवार यांनी त्यांना मंत्रिपदाची ऑफर दिली,
काय नाही, ते फक्त गाजर दाखवले त्यांनी, ते काय होत नाही त्यांचं.
उद्याचे मंत्री आमदार साहेबच होतील.
पण लाल दिवा मिळेल ना मग जर मोहिते पुन्हा निवडून आले,
नाही नाही नाही, होणारच नाही, ते निवडूनच येणार नाही, ते विषयच काय तर. त्यांनी उभं राहून जागा माहिती जागा कमी होईल उभं तिकीट दिल्यावर.
जर त्यांना महायुतीकडनं तिकीट मिळालं तर महायुती काम करणार का?
नाही, पहिली गोष्ट तिकीटच भेटणार नाही, त्यामुळे हे विषयच नाही येणार काय.
अहो तिकीट ते
जर मिळालं तर
अहो भेटणारच नाही.
मुख्यमंत्र्याच्या हातात आहे, द्यायचं का नाही ते
पहिली गोष्ट त्यांनी ठरवलं तिकीट देणारच नाही, तर विषय येतच नाही ना. त्यांनी सांगितलं मागचा दिलेले शब्द मला एवढं माहिती आहे, दिलीप मोहिते दिलेले शब्द 100% पाळणारा माणूस आहे, त्यामुळे ते ठरवलं, त्यांनी सांगितलं मी उभं राहणार नाही, ते 100% राहणारच नाही उभे, त्यामुळे विषय येतच कुठं तो.
मग महायुतीकडनं कोणाला
अहो मतदार मग त्यांना उभे राहा अध्यक्ष साहेब,
मतदारांचं काय नाही, अहो
उमेदवारी मिळू शकते?
मतदारांच्या मनावर आहे.
दोन पाच लोक
महायुतीकडनं कोणाला उमेदवारी मिळू शकते आणि महायुती त्यांचं काम करेल.
तुम्हाला भेटेल का ते सांगा.
महायुतीकडे भरपूर प्रबळ दावेदार आहेत, भरपूर लोक आहेत, भरपूर तरुण लोक आहेत, ते उभे राहतील आणि चांगल्या प्रकारे तालुक्याचा विकास करतील. आता ज्यांना ज्यांना तालुक्यात संधी दिली त्यांनी थांबावं आणि दिलेले शब्द पाळावं. आणि मला पण माहिती आहे, गॅरंटी आहे, ते 100% शब्द पाळतील भाऊ.
पण दिलीप मोहितेंनी जोरदार
आता आशिष लोक कुजबूज करतात आमच्यापाशी, भाऊ आमचं अण्णा उभं राहणार नाही असं सांगते ती.
नाही राहणार आमदार दिलीप मोहिते उभे राहणार, तेच निवडून येणार, मंत्री होणार,
नाही, पण अजित पवार म्हणतायत की यावेळेस
अहो कुणी जर कुठला नेता जर आला तर त्या नेत्यांना सांगणंच आहे ना बाबा, आपण काहीतरी लोकांना सांगितलं पाहिजे, बाकी काय नाही उद्देश ना.
काय सांगितलं बा, असं थोडं आहे राव.
दिलीप मोहितेंनी पूर्ण तयारी केली.
अहो ते बघा त्यांनी तयारी करणं, बघा आमदार आहे मग त्यांना वाटतंच ना, ते अचानक ते म्हणतील बाबा मी नाही, आता मला कोणतरी उभं करा.
तेच मंत्री होणार.
मी दिलेले शब्द तालुक्यात जनतेला शब्द दिला आहे, मी मागच्या भावनिक होऊन लोकांचं मतं मला लोकांनी दिली होती, पण आता मी काय उभं राहणार नाही.
पण अजित पवारांची सभा झाली, अजित पवारांनी लाल दिवा देण्याचं एक आश्वासन दिलंय.
अहो मागच्या 5 वर्षापूर्वी पण तोच शब्द होता, लाल दिवा कुठं दिला तेव्हा?
नाही नाही, खोटं नका बोलू.
10 वर्षापूर्वी पण भाऊ शब्द होता दिनेश शेठ, त्यावेळेस पण नाही दिला.
नाही नाही.
ते फक्त गाजर दाखवायचं काम केले, बाकी काहीच केलं नाही.
महायुतीमध्ये जर आमदार झाला तर लाल दिवा मिळेल का कोणी पण?
हे बघा पहिली गोष्ट, महायुतीत आमदार झाल्यानंतर कुठला पण माणूस समजा 100% बघा तिकीट जर कापलं तर 100% महायुतीचा आमदार होईल, हे 100%.